नमस्कार भक्तांनो, आज आपण एक अत्यंत रहस्यमय आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं झाड म्हणजे गोकर्णाचं झाड याविषयी जाणून घेणार आहोत. घरात गोकर्णाचं झाड लावणं शुभ आहे का? याचं धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय महत्त्व काय आहे? आणि सगळ्यात खास म्हणजे गोकर्णाच्या झाडामागे दडलेल्या त्या देवी देवतांच्या कथा, त्या दिव्य घटना आणि लोकश्रद्धेने जपलेल्या अनुभवाबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजच्या या कथेतून तुम्हाला केवळ ज्ञानच नाही तर घरात सुख, समाधान आणि सकारात्मकता कशी आणायची हेही कळणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा हा अद्भुत प्रवास. सगळ्यात अगोदर गोकर्णाचं झाड म्हणजे नेमकं काय? तर गोकर्णाचं झाड, ज्याला इंग्रजीत बटरफ्लाय पी प्लांट किंवा अपराजिता म्हणतात, याची फुलं निळी किंवा पांढरी असतात आणि या फुलांचा आकार थोडा शंखासारखा असतो. म्हणूनच याला शंखपुष्पी असंही काही ठिकाणी म्हटलं जातं. पुराणानुसार हे झाड देवी पार्वतीच्या आशीर्वादाने निर्माण झालेलं असतं. एकदा महादेवाला प्रसन्न करण्यासाठी पार्वती देवीने ध्यान करत असताना केसातील एक निळं फूल अर्पण केलं. त्या फुलापासूनच गोकर्णाचं झाड निर्माण झालं असं स्कंदपुराणात सांगितलं आहे. आता त्याचं धार्मिक महत्त्व आणि पूजा काय असते ते देखील पाहूयात. गोकर्णाच्या झाडाची फुलं शंकर पूजेत अत्यंत शुभ मानली जातात. या फुलांचा उल्लेख शिवमहिम स्तोत्रात सुद्धा येतो. असं म्हणतात की जो भक्त सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर गोकर्णाचं फूल अर्पण करतो त्याचे सर्व ग्रहदोष दूर होतात. या दिवशी ही फुलं गुरुवारी विष्णू आणि देवी लक्ष्मीला अर्पण केली तरीही पुण्य फळ मिळतं. म्हणूनच हे झाड फक्त शोभेपुरतं नसून ते भक्ती, शांती आणि चैतन्याचं प्रतीक आहे. गोकर्णाचं झाड घरात लावणं शुभ असतं की अशुभ? तर चला हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. अनेक लोकांमध्ये एक गैरसमज आहे की काही झाडं घरात लावू नयेत कारण ती अपशकुन आणतात. परंतु गोकर्णाचं झाड कधीही अपशकुनी नाही. हे झाड घरात शुभ मानलं जातं कारण ते नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात दिव्य वातावरण तयार करतं.
आता आपण वास्तुशास्त्रानुसार सुद्धा पाहूयात की गोकर्णाचं झाड शुभ असते की अशुभ. तर गोकर्णाचं झाड घराच्या पूर्व दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात लावावं. यामुळे सूर्यप्रकाश त्यावर चांगला पडतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते. तुमचं मन अस्थिर, बेचैन किंवा नकारात्मक विचारांनी भरलेलं असेल तर झाडामागे पानही मनशांती मिळते. गोकर्णाचे वैज्ञानिक कारणेसुद्धा आहेत. गोकर्णाचं झाड औषधी गुणांनी भरलेलं आहे. त्याच्या फुलांपासून तयार होणारा अर्क मेंदू शांत ठेवतो, तणाव कमी करतो आणि स्मरणशक्ती वाढवतो. आयुर्वेदात याला मेध्या औषधी म्हटलं आहे. म्हणूनच जुन्या काळी ऋषीमुनी आपल्या आश्रमात गोकर्णाची फुलं नित्य अर्पण करतात. गोकर्णाची एक कथा सांगते तुम्हाला, छोटीशी, जुनीच आहे पण एक छोटीशी कथा सांगते. एका गावात एक वृद्ध साधू राहत होता. त्याने आपल्या झोपडीसमोर गोकर्णाचं झाड लावलं होतं. दररोज त्या झाडाला नमस्कार करून एक फूल शिवलिंगावर अर्पण करत असे. एक दिवस त्या साधूचं देहवासन झालं, पण त्या झाडावर अजूनही नित्य सकाळी एक फूल आपोआप गळून शेजारच्या मंदिरात पडायचं. लोक म्हणतात की तो साधू स्वतः देवाच्या रूपात त्या झाडातून पूजेला येत होता. अशा असंख्य भक्तांच्या कथांमध्ये गोकर्णाचं झाड भक्ती आणि चमत्काराचं प्रतीक दिसून येत असतं. गोकर्णाचं झाड हे फक्त धार्मिकच नाही तर घराच्या शोभेसाठी अत्यंत सुंदर आहे. त्याची निळी शुभ्र फुलं सकाळी उघडतात आणि संध्याकाळी मिटतात, म्हणजेच जणू देवाच्या श्वासासारखंच. सकाळी जीवनाचं स्वागत आणि संध्याकाळी ध्यानात लीन होणं. घरात हे झाड ठेवलं तर ते घरात शांती, सौंदर्य आणि सात्विक ऊर्जा देतं. जे लोक भांडण, मतभेद, आर्थिक अडचणी अनुभवत असतील त्यांनी घराच्या अंगणात गोकर्णाचं झाड लावावं नक्कीच. गोकर्णाचं झाड हे शुभत्वाचं, ज्ञानाचं आणि भक्तीचं प्रतीक आहे. ते लावणं हे घरासाठी, मनासाठी आणि आत्म्यासाठी अत्यंत कल्याणकारी आहे. म्हणूनच भक्तांनो, गोकर्णाचं झाड कधीही अशुभ नसतं. ते लावलं, जपलं आणि श्रद्धेने त्याला नमस्कार केला तर त्यातून नक्कीच शांती, आरोग्य आणि आनंद तुमच्या घरात येतो.
चला तर मग भक्तांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्या भक्तांना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक गोष्टी जाणून घेण्यासाठी Me Aani Swami या चॅनलला सबस्क्राईब करा. गोकर्णाचे झाड तुमच्या जीवनात ही भक्ती आणि समृद्धीची फुलं फुलवो. चला तर मग भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.